जानकीजीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध हा ग्रंथ बघत आहे. या ग्रंथातील आपला पाचवा दशक आणि पहिला समास सुरू आहे, गुरुनिश्चयाचा. नरजन्माला येऊन एक गोष्ट साध्य करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञानाशिवाय गती नाही, आत्मज्ञानाशिवाय जन्ममरणाच्या संसारातून सुटका नाही, आत्मज्ञानाशिवाय स्वहित नाही, हे समर्थ सांगत आहेत. आणि त्या जोडीला हे ठसवून देत आहेत आपल्या मनावरती की हे आत्मज्ञान सद्गुरूंशिवाय प्राप्त होत नाही. म्हणजे काय, सद्गुरू अत्यावश्यक आहेत ही गोष्ट पटवून देण्यासाठी हा गुरुनिश्चय समास आहे. वेगवेगळ्या पद्धतींनी समर्थांनी आत्तापर्यंत सांगितलं की सद्गुरू का आवश्यक आहेत. इथून पुढेही समर्थ तेच सांगत आहेत. कालपर्यंत आपण या समासातील पस्तीस ओव्या बघितल्या. आज आता आपण छत्तीसाव्या ओवीपासून समास पुढे पाहूया. समर्थ म्हणतायत, ध्यान धारणा मुद्रा आसन भक्तिभाव आणि भजन सकळही फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही. समाजाचा रंग आजही बघितला किंवा समर्थांच्या काळीही बघितला तर असं लक्षात येईल की वेगवेगळ्या पद्धतीच्या उपासना लोक करतात. तेव्हाही करत होते, आजही करतात. समर्थांचा उपासना पद्धतींवर आक्षेप नाही. उपासना पद्धतींचा उल्लेख त्यांनी या आधीच्या ओव्यांमध्ये पण केलेला आहे. त्यांचा आक्षेप आहे सद्गुरूंशिवाय केलेल्या प्रयत्नांवरती. असं पहा, ब्रह्मज्ञान किंवा आत्मज्ञान किंवा स्वरूपदर्शन म्हणा, ही गोष्ट आपल्या देहभावाच्या पलीकडची आहे. याकरिता सद्गुरूची आवश्यकता आहे. कोणत्याही प्रयत्नांनी हा देहभाव जाणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण आपल्या मनानं साधना करतो तोपर्यंत हा देहभाव जाणं कठीण जातं. परमार्थ मार्गावरील सुरुवात म्हणून आपल्या मनानं केलेली साधना इथपर्यंत ठीक आहे, पण त्या साधनेची परिणती कुठेतरी सद्गुरू शोधामध्ये व्हायला पाहिजे. सद्गुरूंचा शोध घेऊन त्यांना शरण गेलं पाहिजे आणि त्यांच्याकडे अनुग्रह मागितला पाहिजे.
शरण आलेल्याला अनुग्रह देणे हे सद्गुरूंचं कार्यच आहे. ते मोठ्या कृपेनं शिष्याला अनुग्रह देतात आणि मग शिष्य स्वतःचा असा राहतच नाही. शिष्याचं संपूर्ण जीवन सद्गुरुचरणी विलीन होऊन जातं. त्याचं मन म्हणा, त्याची बुद्धी म्हणा, त्याच्या अंतःकरणातील प्रत्येक तरंग हा सद्गुरूंना अर्पण होतो. अर्थात शिष्य म्हणून असं घडणं अपेक्षित आहे बरं का. नुसता लौकिकापुरता किंवा एक औपचारिकता म्हणून अनुग्रह घेतला तर त्याला अनुग्रह म्हणता येत नाही. अनुग्रह हे खरं म्हणजे एक प्रकारचं समर्पण आहे. मी नाही, माझं काही नाही, तुम्ही आहात, तुम्ही दिलेली साधना हेच माझ्या जन्मातील इति कर्तव्य आहे, नव्हे तो माझा प्राण आहे, असा भाव त्या ठिकाणी आला पाहिजे, तर तो शिष्य झाला. सद्गुरू प्रेमळच असतात. सद्गुरू अखंड कृपा करीतच असतात. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः, असेच सद्गुरू असतात. तिथे संपूर्णत्व आहे. आपण शिष्य म्हणून अपूर्ण असतो. अपूर्ण म्हणजे देहामध्ये असून आपल्या स्वरूपाची आपल्याला कल्पना नसते, त्याचं ज्ञान नसतं, म्हणून आपण अपूर्ण असतो. सद्गुरू या ज्ञानाचा मार्ग दाखवतात. त्यांच्या चरणांवरती शिष्य डोकं ठेवतो आणि खरं म्हणजे आपल्या स्वतःला अर्पण करतो. असं जर घडलं तर त्याची सगळी जबाबदारी सद्गुरू उचलतात, त्याला अक्षरशः कडेवर घेतात. समर्थांचंच वाक्य आहे, वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालून तारी तो सद्गुरू. वासनेच्या महापुरामध्ये जीव गटांगळ्या खातोय, अशा जीवाला सद्गुरू तारतात, उचलून घेतात, स्वतः त्या नदीत उडी मारतात आणि त्याला बाहेर काढतात. इतकी त्यांची करुणा आहे. सद्गुरूंची स्तुती करावी तर ज्ञानेश्वर महाराजांनी, त्यांची करुणा भाकावी तर ज्ञानेश्वर महाराजांनी. मजहृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, असं माऊली म्हणतात. एकच कशाला, ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ओव्या आहेत ज्यांमध्ये सद्गुरूंची स्तुती करताना, त्यांची महिमा गाताना ज्ञानेश्वर महाराज थकत नाहीत.
एवढं सगळं कशासाठी? एवढं प्रेम का? कारण सद्गुरूंशिवाय परमार्थात काहीही शक्य नाही. अहो, साधन साधं समजणं सुद्धा शक्य नाही, तर साधन करणं लांब राहिलं, साधन अनेक वर्ष करणं त्याहून लांब राहिलं, आणि नंतर देहभाव जाणं तर आणखीन लांब राहिलं. सद्गुरु कृपेशिवाय देहभाव मुळी जातच नाही. समर्थ याच सद्गुरूंची अनिवार्यता आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांनी सांगतायत. इथेही ते काय म्हणतायत? ते म्हणतात ध्यानधारणा, मुद्रा, आसने, भक्तिभाव, भजन सगळं काही ठीक आहे, हे काही वाईट नाही, यानं मार्ग मिळेल निश्चित. पण ब्रह्मज्ञान, आपल्या स्वतःची ओळख ही मात्र जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या साधनांना काही अर्थ नाही. याचा अर्थ या साधना करायच्या नाहीत असा अर्थ या ओवीचा नाही. समर्थांना म्हणायचं आहे या साधनांचं अंतिम ध्येय हे ब्रह्मज्ञान असलं पाहिजे. आत्मप्राप्ती, आत्मज्ञान, स्वरूपज्ञान, स्वतःची ओळख हे असलं पाहिजे. आणि ती जर झाली नाही तर साधनांमध्ये काही अर्थ नाही. आत्मज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अहंकार पूर्ण गळला जात नाही, आणि अहंकार जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणतेही साधन केले तरी हे साधन मी केले, माझ्याकडून घडले किंवा माझ्याकडून करवून घेतले, शब्द कोणतेही वापरा, तिथे अहंकार राहतोच. जोपर्यंत तादात्म्यता नाही, जोपर्यंत आत्मनिवेदन घडत नाही, जोपर्यंत सायुज्यता पदरात पडत नाही, जोपर्यंत उन्मनी स्थिती येत नाही, तोपर्यंत कोणत्याही उपासनेत अर्थ नाही. कारण हे घडणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी साधना मार्ग आहेत, आणि अर्थातच ते देणारे सद्गुरू आहेत. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. सद्गुरु कृपा न जोडे आणि भलतीच कडे वावडे, जैसे आंधळे चाचरोन पडे गारी आणि गडधरा. जैसे नेत्री घालिता अंजन पडे दृष्टीस निधान, तैसे सद्गुरु वचने ज्ञान प्रकाश होये. सद्गुरु कृपा जर नसेल तर साधक भलतीकडेच जातो असं समर्थ म्हणतायत. याला कारण आहे साधकाचा अभिमान, अहंकार. अहंकार सुद्धा वेगवेगळ्या पातळींवरून डोकावतो. कधी विचारांमधून, कधी बुद्धीमधून, कधी मनामधून, कधी आपल्या भावामधून. वेगवेगळ्या ठिकाणी हा अहंकार आपल्यामध्ये वस्ती करून असतो. साधना चालू असताना साधक याच्या कचाट्यात कसा सापडेल हे सांगता येत नाही. तो भरकटत जातो आणि शेवटी त्याचं अधःपतन होतं.
समर्थ म्हणतायत याला कारण हे की त्याला सद्गुरू नसतात. खरं म्हणजे सद्गुरू असले तरीसुद्धा अभिमानामुळं अधःपतन होणारी उदाहरणे आहेत, पण निदान तिथे सद्गुरू आहेत, ते थोडं सांभाळून घेतील ही शक्यता आहे. गुरुगीतेमध्ये श्लोक आहे, भगवान शंकर पार्वतीला म्हणतात, जर काही अपराध घडला तर गुरु सांभाळून घेतात, पण देव सांभाळून घेत नाहीत. समर्थ आपल्याला सांगतायत की ज्याला सद्गुरू नाहीत तो उपासना मार्गामध्ये अक्षरशः भरकटत राहतो, भलतीकडेच जातो. जसा एखादा माणूस दलदलीत फसावा किंवा खाचखळग्यात पडावा तसं त्याचं होऊन जातं. इथे एक समर्थ पूर्वीचा दृष्टांत देत आहेत. पूर्वी असं एक अंजन असायचं म्हणे की ते डोळ्यात घातलं की जमिनीतलं गुप्तधन दिसायचं. समर्थ म्हणतायत जसं डोळ्यात अंजन घालून गुप्तधन दिसतं तसं आत्मवस्तू प्रकाशमान होते जेव्हा सद्गुरू अंजन घालतात, म्हणजेच सद्गुरूंच्याकडून श्रवण घडतं. सद्गुरुविण जन्म निर्फळ, सद्गुरुविण दुःख सकळ, सद्गुरुविण तळमळ जाणार नाही. काय शब्द आहेत पहा समर्थांचे. सद्गुरूंशिवाय जन्मामध्ये अर्थ नाही. हा जन्म निर्फळच आहे, कारण या जन्माचं फलित आत्मज्ञानामध्ये आहे. सद्गुरूंशिवाय दुःख जाणार नाही, तळमळ जाणार नाही, कारण आपल्या तळमळीचं दुःखाचं मूळ आपल्या देहबुद्धीमध्ये आहे, आपल्या जीवभावामध्ये आहे. जोपर्यंत हा तिथे आहे तोपर्यंत आपली तळमळ जात नाही, आपलं दुःख जात नाही. दुःखच काय, सुखसुद्धा जात नाही. आपल्याला होणारं सुख हे सुद्धा खरं म्हणजे दुःखच आहे. दुःखानंच सुखाचा वेश घेतलेला आहे, म्हणून ते आपल्याला तात्पुरतं बरं वाटतं, पण आहे ते दुःखच. समर्थ म्हणतायत जोपर्यंत सद्गुरू नाहीत तोपर्यंत हे दुःख जाणार नाही, तुमची तळमळ जाणार नाही. हा जन्म निर्फळच आहे, कारण आत्मप्रचिती मिळणार नाही. पुढं काय म्हणतायत पहा. सद्गुरूचे नि अभयंकरे प्रगट होई जे ईश्वरे, संसार दुःखे अपारे नासोन जाती. मागे झाले थोर थोर संत महंत मुनेश्वर, तयासही ज्ञान विज्ञान विचार सद्गुरूचे नी. सर्वांनी सद्गुरू केले हे थोडक्यात समर्थांनी सांगितले. सद्गुरूंच्यामुळं अंधकार नाहीसा होतो, अक्षरशः भगवंत प्रगट होतो, संसार दुःख नाहीसं होतं असं सांगतायत. कशाचा अंधकार? आपल्या देहबुद्धीचा, आपल्या अहंकाराचाच. आणि मग संसार दुःख म्हणजे तरी काय? पुन्हा पुन्हा जन्माला येण्याचंच दुःख, पुन्हा पुन्हा गर्भवासाचंच दुःख निघून जातं.
ते म्हणतात, हा जन्म जर आहे तर त्यामध्ये सद्गुरू मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे फक्त आपणच करायला पाहिजे असं नाही. मागे जे थोर थोर झाले, अगदी संत महंत मुनेश्वर झाले, त्या सगळ्यांनी सद्गुरू केलेले आहेत. त्या सगळ्यांना ज्ञान विज्ञान विचार हा सद्गुरूंमुळे कळलेला आहे. थोडक्यात त्यांना हे सांगायचं आहे की इतक्या थोरांनी जर सद्गुरू केले किंवा त्यांचंही सद्गुरूंशिवाय अडलं, त्यांनाही सद्गुरूंनीच गती दिली, तर आपण कुठे लागणार? आपण सद्गुरू केलेच पाहिजेत. हेच उदाहरण ते पुढेही देत आहेत. ते म्हणतात, श्री रामकृष्ण आदी करुनी अतितत्पर गुरुभजनी सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. उघडच आहे, पूर्वीच निरूपणात विषय आलाय पहा. प्रभू रामचंद्र जरी झाले प्रत्यक्ष परब्रह्म होते, पण वसिष्ठांना गुरु केले. कृष्ण परमात्म्याने सुद्धा सांदीपनींना गुरु केले. समर्थ रामदासांचंच पहा, प्रभू रामचंद्रांना त्यांनी गुरु केलं. gondavalekar महाराजांनी तुकामाईंना केलं. सर्व संत सत्पुरुषांनी गुरु केलेले आहेत, गुरुसेवा केलेली आहे, सद्गुरूंचं दास्य केलेलं आहे आणि या योगेच त्यांचा उद्धार झालेला आहे. किंवा ते ज्या अवस्थेला पोचले ते केवळ आणि केवळ त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेने पोचले आहेत. सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक तेही सद्गुरुपदी रंक महत्वान चढती. सगळ्या सृष्टीचे चाळक जे ब्रह्मा विष्णू महेश आहेत ते सुद्धा सद्गुरुपदांचे दास आहेत, रंक आहेत. त्यांचं जे महात्म्य आहे ते यामुळेच आहे की ते सद्गुरू सेवा करतात. इथंपर्यंत समर्थ सांगतायत. असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरू विण मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे. स्पष्ट, स्वच्छ आणि उघड उघड अशी ही ओवी. या ओवीचं आणखी विस्तृत विवरण करण्याची गरजही नाही. ज्याला मोक्ष पाहिजे आहे त्याने सद्गुरू करावा, सद्गुरूंशिवाय मोक्ष मिळेल हे कल्पांती शक्य नाही असं समर्थ म्हणतायत. आपल्या स्वरूपाचं ज्ञान आपण घेऊ म्हटलं तर घेता येत नाही, अशी ज्ञानाची अडचण आहे. कारण ज्ञान हे अस्तित्व रूपानं आहे, सर्वत्र आहे, अखंड आहे, अनंत आहे. मी ते ज्ञान मिळवतो असं जर म्हटलं तर माझा मी तिथे आला, माझा कर्ता भाव आला, अभिमान आला, एक प्रकारे द्वैतच तिथे आलं नाही का? आणि जिथे द्वैत आहे तिथे आत्मभाव प्रगट कसा होईल? तो तर प्रगट होतो अद्वैत स्थितीमध्ये.
याचा अर्थ असा, माझं जिवंतपण पण तिथे पाहिजे, पण माझा अहंकार तिथे नसला पाहिजे. आणि ही अवस्था सद्गुरु कृपेशिवाय शक्य नाही. म्हणून समर्थ म्हणतायत, असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरू विण मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे. मग आता साहजिक प्रश्न निर्माण होतो की सद्गुरू कसे असतात? कारण समाजात पाहिलं तर गुरूंचे अनंत प्रकार आहेत. या सर्व प्रकारांबद्दल समर्थांनी भाष्य केलेलं आहे. शिवाय सद्गुरू नेमके कसे असतात हेही त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता सद्गुरू ते कैसे, नव्हे ती इतरा गुरु ऐसे, जयांचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान. सद्गुरू कसे असतात तर ते इतर गुरूंसारखे नसतात, त्यांच्या कृपेनं शुद्ध ज्ञान प्रकाशित होतं असं समर्थ म्हणतायत. हे शुद्ध ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान आहे, म्हणजेच आपलं स्वरूप ज्ञान आहे. समर्थ म्हणतायत, त्या सद्गुरूची ओळखणं पुढिले समासी निरूपण, बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे. पुढच्या समासामध्ये या गुरूंची लक्षणं सांगितलेली आहेत. सद्गुरूंची ओळख कशी होईल हा विषय सांगितलेला आहे. तो तुम्ही अनुक्रमे श्रवण करावा असं समर्थ सांगतायत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुनिश्चय नाम समास पहिला श्रीराम. आता अर्थातच गुरुलक्षणाचा समास दुसरा सुरू होईल. समर्थ रामदास गुरूंची लक्षणं पहिल्यांदा सांगतायत आणि नंतर त्यामागून शिष्य लक्षणं येत आहेत. ते काय म्हणतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.